एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या तरुण पिढीला चुकीच्या मार्गावर घेऊन जाणारे कुठले रस्ते आहेत त्यांना मी कसं बंद करू शकतो या दृष्टिकोनातून काही कडू वाटत असले तरी मी निर्णय घेण्याची सुरुवात केली. त्याचे फटके मला निश्चित पद्धतीने बसते बसले असे लोक सांगतात, मी मानत नाही, मी याची चिंता करत नाही. आता उदाहरण कणकवलीच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही महिन्या अगोदर जी टाकलेली कणकवलीमध्ये एका मटका याच्यावर धाड, मला जसा निकाल आला जसं मी तुम्हाला सल्ले देणारे शंभर तयार झालेले आहेत, येऊन सांगतात की नितेशजी ती धाड मारता कामा नये होती हो. सगळे मटकेवाले तुमच्या विरुद्ध एकत्र झाले, त्यांनी काय ती पिगमी जमा केली आणि तुमच्या विरुद्ध पैसे लावले आणि म्हणून तुमचा उमेदवार पडला. मला अच्छा, पण ते तर भोगायला मी तयार आहे, चालेल मला, कारण का मी नेमकं ती धाड का मारली, का विचार केला की तिथे ते करायला ते थांबवायला पाहिजे नाही, कारण का जसंच मी पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करायला आलो, मी कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात जेव्हा मी काही बैठका घेतल्या तेव्हा धक्का देणारी माहिती नाही, धक्का माहिती लपवण्याचे पण काही प्रकार मला नजरेसमोर आहे. जेव्हा पालकमंत्री म्हणून जेव्हा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा येत असताना सन्मान्य राणे साहेबांनी मला बोलून घेतलं, मला काही ज्या चार पाच गोष्टी मला करायला सांगितल्या त्याच्यामध्ये पहिल्या दोन क्रमांकाच्या गोष्टी होत्या की नितेश, आपल्या जिल्ह्यामध्ये जे काय अवैध धंदे आहेत ज्याच्यामुळे आपली भावी पिढी खराब होते, आपला जिल्हा गोव्याच्या बाजूला असल्यामुळे आपल्याकडे सगळ्या गोष्टी कशा सोप्या येऊ शकतात त्या सगळ्याच्या सगळ्या आपल्या जिल्ह्यामध्ये बंद झाल्याच पाहिजे, ही भूमिका सांगून मला आमच्या जिल्ह्यामध्ये पाठवले. टाळ्या मारण्यासारखे पारकर साहेब काहीच नव्हतं पुढचं ऐका, ते आमचे राजकीय कार्यकर्त्यांना नेहमी खुश करण्याच्या मार्गावर असतात आणि ते त्या जिल्हा परिषद पंचायत समिती जवळ आली तर जास्त टाळ्या पडतात असं म्हणून साहेबांनी ते सांगितल्यानंतर जिल्ह्यामध्ये आलो, काही पोलीस खात्याबरोबर बसलो, काही अधिकारी तर हेही सांगायला लागले की आमच्या इथे गोवा बनावटी दारू येतच नाही, मटका जुगार होतच नाही. मला अच्छा काहीच होत नाही, मला नाही होतो साहेब, तुम्हाला चुकीची माहिती. असे म्हणजे माझ्यासमोर प्रेझेंटेशन दिल्यानंतर मटका जुगार होत नाही, गोवा बनावटी दारू तर येतच नाही. मला आजची चांगली गोष्ट. आता आम्ही पण राजकारणी लोक आहोत, पोलिसांकडे गुप्तहेर खातं असतं असं काय नाही, आमच्याकडे असतं. शेवटी इच्छाशक्ती असेल की हे मुळापासून उखडून काढायचं असेल, मुळापासून उखडून काढायचं आहे तर मग सगळी यंत्रणा लावायला लागते. मग पहिला एकदा बोलून बघितलं पोलिसांना, बोललं बघा काय होत आहे का, थांबलं पाहिजे या गोष्टी.
मग मी बोलायला लागलो तर लगेच त्या जे काही सगळे ते सगळे पोलीस खात्याचे अधिकारी आहेत असं मी बिलकुल मानत नाही. काही चांगले अधिकारी आहेत जे आज चांगलं काम आमच्या जिल्ह्यामध्ये करतात. पण ज्या पोलीस एका पोलीस स्टेशनमध्ये काही जे बांधलेले जे खालचे अधिकारी असतात त्यांना लगेच त्या त्या मटका किंवा अशा लोकांना संपर्क करायला सुरू केलं. अरे बाबा, पालकमंत्र्यांनी सांगितलं सगळं बंद करायचं आहे, मग आता तुझं ते काय देणार आहे ते एकाचं दोन डबल करायला लागेल, कारण आता पालकमंत्रीचा प्रेशर आहे. मग लगेच ते कार्यक्रम सुरू झाले, तीही माहिती कानावर आहे. मग मी विचार केला की का थांबू, का विचार करू, माझ्या जिल्ह्यातला तरुण खराब होतोय, भविष्य खराब होत आहे, मुलात असंख्य पालक आहेत तिथे, असंख्य माता भगिनी आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, घरातला मुलगा तासन तास मोबाईलवर आहे, खिशात दिलेले पैसे हे मटका जुगार ऑनलाईन बेटिंगवर अगर खराब होत असतील, घरातला पुरुष अगर दारू आणि ह्या व्यसनमध्ये अगर त्याचं आयुष्य खराब होत असेल आणि त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अगर मी भूमिका घेत नसेल तर पालक ह्या नेमकं शब्दाचा अर्थ काय हाच मला आतापर्यंत तो कळला नाही. आणि म्हणून मी ती भूमिका घेतली. जे काय मागे पुढे विचारणं नाही तर मी बघा दुसऱ्या कोण राजकारणी असेल तर काय विचार केला आणि नाही रे बाबा, कणकवली नगरपालिकेची निवडणूक येते आहे, आता काय केलं तर माझी मतं कमी होतील, काय करा, थांबतो जरा नंतर बघतो. जेव्हा ही भूमिका घ्यायला लागलो असेही ऑफर आले आमच्यातले काही मधले लोक की साहेब त्यांनी एवढं एवढं महिन्याचं ठरवून द्यायला तयार आहे, बघा काय होतंय का. मला अच्छा किती आहे आकडे जरा सांग तरी, मला पण जरा आकडा ऐकायचो. आकडा ऐकल्यानंतर वाटलं तर अरे बाबा हा तर चांगला आकडा आहे, मुलाला चांगलं दर्जेदार शिक्षण देऊ शकेन, काहीतरी मोठं काहीतरी विकत घेऊ शकेन, एवढा मोठा आकडा आहे. मी मला आता जसं आलाय ना दोन पायावर परत जाणार नाही असे ऑफर आणायचे नाही माझ्या. माझं पूर्ण नाव नितेश नारायण राणे आहे, आमच्याकडे हे असे ऑफर चालत नाही. आणि म्हणून भूमिका घेतली, त्या भूमिकेवर ठाम राहिलो, तडजोड केली नाही. कणकवलीचा निकाल नगरपालिकेचा कसाही असला तरी कोणाला वाटत असेल ते सगळे एकत्र मिळून अगर या नितेश राणेला अशा पद्धतीने घाबरवत असतील तर फक्त जरा थोडा काळ द्या. या मी पालकमंत्री असेपर्यंत कोणालाही आमच्या जिल्ह्याला अवैध धंदे करायला देणार नाही, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. काय ताकद लावायची तर लावा, आम्ही पण इथे सगळे तयारीचे लोक आहोत. आम्ही काय आता कळलेलं आहे कोण कोण कसं कसं कुठे कुठे फोन केले, सगळ्या लोकांना उत्तर भेटले. पण ही भूमिका आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी माझी आहे. मला ह्याच्यामध्ये तुमची साथ हवी आहे. जेव्हा आम्ही अशा काय भूमिका घेतो तेव्हा तुमचं सहकार्य, पाठिंबा, मार्गदर्शन त्या नितेश राणेला बिलकुल त्याची नावं छापू नका.
पण नितेश राणे पालकमंत्री म्हणून घेतलेली भूमिका ही जिल्ह्याच्या विकासा दृष्टिकोनातून किती महत्वाची आहे, ही आपल्या माध्यमातून कुठलंही राजकीय नाव न छापता अगर आपण लोकांपर्यंत पोहोचवली तर मी तुम्हाला बोलतो, जिल्ह्याची भावी पिढीला वाचवण्यामध्ये आपली फार मोठी भूमिका असेल, हे आपल्याला पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी सांगतो. आपण दर्पणकारांना का मानतो, का इतिहास आपण त्यांचा वाचला, का त्यांनी वृत्तपत्रिका सुरू केली? कारण का त्यांना क्रांती घडवायची. त्या काळात लिहिणं हे किती अवघड होतं, त्याच्यामध्ये पण अगर त्यांनी लिहून क्रांती घडवली, प्रवाहाच्या विरुद्ध उभं राहिले, त्यासाठी त्यांनी पत्रकारिता वापरली किंवा पत्रकारितेचा एक वा-, वापर केला. ती भूमिका आजच्या काळात घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे.